मुखेड तालुक्यातील काही वारकरी संप्रदायांचा काँग्रेसला जाहीर पाठिंबा. नांदेड लोकसभा पोटनिवडणूक व मुखेड विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने वारकऱ्यांनी काँग्रेसला जाहीर पाठिंबा दर्शविला असून यात मारुती पाटील वडजे मुंद्रीकर, परमेश्वर महाराज औराळकर, शिवाजी पाटील बेळीकरसह अनेक वारकऱ्यांचा यात समावेश असून काँग्रेसतर्फे वारकऱ्यांना दस्ती टोपी देऊन दिलीप पाटील बेटमोगरेकर यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी अनेक वारकरी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
येणार आहे. आल्यानंतर आपल्या तालुक्यातून जे पासष्ट वर्षाच्या नंतर जेवढे काही वारकरी आहेत त्याला होईल तेवढं मानधन कसं मिळेल हे तुम्ही त्याला प्रयत्न करून स्वतंत्र एक समिती ठेवून त्याचा एक माणूस करून त्याला देखील उद्या चालून त्याला कसं मानधन याचं देखील तडजोड करावं असं मी वारकऱ्यातर्फे विनंती करतो. आणि तुम्हाला सर्व वारकऱ्याला विनंती करतो की तुम्ही आपल्या परीनं आपल्या सगळे सोयऱ्याला, पाहुण्याला, आजूबाजूला सर्व जिल्ह्यामधून वसंतराव चव्हाण चिरंजीव रवींद्र चव्हाण आहेत, तिकडल्या तालुक्यात आपले सोयरे पाहिजे आहेत, त्याला आपण सांगावं, त्याला आपल्याला सांगावं. या माध्यमातून उद्या येणाऱ्या वीस तारखेला तुमच्या आमच्या माध्यमातून कोणीही पंजावर शिक्का मारावं आणि प्रचंड मताला हनुमंतराव पाटलाला, रवींद्र चव्हाणला निवडून द्यावं, आपल्या मागण्या यांनी पूर्ण करावं एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दहा वर्षाखाली इलेक्शन कुठलं काही नसताना सुद्धा आपल्याला प्रत्येक गावामध्ये हनुमंतराव पाटलांनी आपल्याला टाळ, पकवाज, मर्दंग, विना काही नसताना विनाकारण खर्च करून आपल्याला गावगाव आपल्याला सुपूर्द केलेले आहे. ते कुठतरी आपण जाण म्हणून म्हणा आणि कुठतरी चांगले माणसं आपल्याला एरी भेटणारे, सुख दुःख दुःखामध्ये सामील होणारे अशा माणसाला आपल्याला कुठेतरी आपल्याला विधानसभेमध्ये पाठवायचं आहे.
आपण सगळे वारकरी संप्रदायातून येतात. मी जिल्हा परिषदचा अध्यक्ष असताना आणि हनुमंतराव पाटील आमदार असताना आपल्या तालुक्यामध्ये जवळपास एकोणतीस मंदिर आणि धार्मिक स्थळ आहेत, त्यांना पर्यटन आणि तीर्थक्षेत्राची योजनामध्ये मंजूर करायचं काम आम्ही दोघांनी केलेलं आहे. हे आपल्याला मुद्दाम या ठिकाणी सांगू इच्छितो. माहूरचं तुमचं महादेव मंदिर असेल किंवा असे अनेक येवतीचं मंदिर असेल, बेटमोगऱ्याचं मंदिर असेल किंवा इथलं वीरभद्र मंदिर असेल, हे जे काही मंदिराचं जे तुम्हाला सांगता का भवानी मंदिर तुमचं पाळ्याचं असेल, असे अनेक सांगू शकता आम्ही की जेणेकरून हे मंदिरं तीर्थक्षेत्र योजनेमध्ये आपण लागू केले आणि त्यावेळेस एकोणतीस गावाला तीर्थक्षेत्र योजनेचा आपण दर्जा मिळवून दिला. आणि त्याच्यामुळे आज आपल्याला सभागृहाचं काम असेल, वेगवेगळ्या धार्मिक कामासाठी तुम्हाला सांगतोय का तुम्हाला जागा उपलब्ध करून देण्याचं असेल किंवा त्या त्या ठिकाणचा विकास करायचा असेल गावचा, त्या माध्यमातून आम्ही त्यावेळेस काम केलेलं आहे. हे मुद्दाम आपल्याला आठवण करून देऊ इच्छितो. आपल्या ज्या सर्व काही योजना शासनाच्या आहेत त्या सर्व आपल्याला जर खेचून आणायच्या असतील तर आपल्याला आपला आमदार पाहिजे. सध्याचा आमदार तुम्हाला कशा पद्धतीने वागते आपल्याला माहीत आहे, आम्ही जास्त सांगायची गरज नाही. कुठला असं पाच दहा वर्षामध्ये आमदार राहिला, दहा वर्षामध्ये कधीतरी टाळकरी माळकरीला बोलवला का त्याने, कधी धार्मिक कार्यक्रम केला का? तो आपण आलात मला आपल्याला एवढंच विनंती करायची आहे की माझ्या वतीनं जे काही छोटेखानी या कार्यक्रम केलो त्याच्यामध्ये काही चुकाही झाली असेल तर तुम्ही उदार अंतःकरणानं माफ करा. याच्यानंतरही आपण मोठ्या प्रमाणामध्ये आपण कार्यक्रम करूया. आणि सर्वांनी विनंती माझ्या कुटुंबियाच्या वतीने आणि हनुमंतराव पाटील बेटमोगरेकरांच्या वतीने करतो की भोजन केल्याशिवाय कोणी जाऊ नये. समोरच्या दालनामध्ये भोजनाची व्यवस्था आपल्यासाठी केलेली आहे, आपण भोजन करावं ही विनंती करतो. आणि येणाऱ्या वीस तारखेला पंजे या निशाणीवर बटन दाबून दोन्ही पंजे निवडून द्यावं हीच अपेक्षा आणि विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.